वा वा, उभे राहा छानपैकी. माईक घ्या, माईक घ्या. सफायर मॅरेथॉन, मॅरेथॉन मध्ये भाग घेतला होता का?
Yes yes.
अरे वा, काय बक्षीस मिळालं का नाही? कुठल्या ह्याच्यात बक्षीस मिळालं तुला?
हो, पुण्याला भेटलं, आता मुंबईला पण खेळून आलो.
बरे वा, अभिनंदन तुझं. चांगला स्पोर्ट्समन आणला मी इथं. बरं, नाव सांग तुझं.
सोनवणे विजय रामनाथ.
अरे वा, तुमचं?
जाधव सतीश बाळासाहेब.
अरे वा, तुमचं
कृष्णा हुलवळे.
पूर्ण नाव सांगा.
श्रीकृष्ण भगवान हुलवळे.
द्या यांचं.
यशराज प्रवीण नवले.
तुम्ही?
मनीष किरण नेहुलकर.
अरे वा, तिघ मित्र आहेत तुम्ही, त्यामुळे तुम्ही म्हणे तिघची तिघ. हरकत नाही, आपल्याला काहीच करायचं नाही. मस्त छानपैकी. पत्रकार साहेब, आपण दरवर्षी ही स्पर्धा घेत असतो. काय करायचं छानपैकी? छान रडून दाखवायचंय. हो, बक्षीस मिळणार एक आकर्षक भेटवस्तू. चांगला, अहो मॅरेथॉन खेळलेले तुम्ही चांगले रडले पाहिजे. नाही नाही नाही, मस्त रडून दाखवायचं छानपैकी.
हसून दाखवतो ना.
टोपी काढा म्हणजे मग चेहरा चांगला दिसेल तुमचा. हे द्या माझ्याकडं. ही घालतो. चांगली का? अरे वा, चला आवरा, मस्त रडून दाखवायचं छान. बक्षीस भेटणार एक आकर्षक भेटवस्तू. या इकडं, इथं या मध्ये. याला चौघांनी कव्हर करा. इथं पुढे या. हे थोडा इकडं या, इकडे. अरे अरे, मजा घ्यायची एकदम, आनंद घ्यायचा. ए नाव मी म्हटलं वन टू थ्री स्टार्ट, लगेच करायचं.
सरांनी
बाय.
सरांनी रडायला लावलं, पण खरं हसायला लावायला लागत होतं, हसायला लावलं असं.
हा लागू हसणारा घेऊन गेला बक्षीस, पुन्हा घेणारी स्पर्धा. वन टू थ्री म्हटलं का रड, चांगलं छान रडायचं. वन टू थ्री,
एकदा एक सांगतो गोष्ट.
बोला बोला.
एकदा शाळेमध्ये आम्ही श्यामची आई नाटक केलं. लकीली मला श्यामच्या वडिलांचा रोल आलता आणि नाटक असं एकदम भारी झालतं की आम्ही जवळजवळ पूर्ण जी गॅदरिंग होती का सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलतं. त्या सीनमध्ये एक झलक एकदा फक्त.
झलक नाही, रडून दाखवायचंय. स्पर्धा अशी फक्त रडायचंय.
येस.
हा अजून अजून इकडे इकडे चेहरा इकडे दाखव. अजून चेहरा दाखव. अजून रड पडशील मागे थोडा. हा रड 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 रड. अजून बक्षीस भेटणार आहे. रड. या इकडे साहेब. चांगला रडला तो, छान रडला. हा श्यामची आई हे मा हा प्लीज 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 सहकार्य करा. नका नका, सहकार्य करा. माधव वझे यांनी दिग्दर्शित केला होता चित्रपट. बोला. गडबड नका करू. हा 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 अजून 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 मोकळ्या मनाने अजून अजून रडा, थोडं रडा, चेहरा दाखवा मस्त. अजून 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 रडा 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 रडा. बक्षीस जवळ आलंय तुमच्या. इकडे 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 दाखवा. थोडं रडा अजून, बक्षीस जवळ आलं. अजून थोडं, अजून अजून थोडं राहिलं. या इकडं. नाही खेळायचं नाही का? चला ठीक आहे.
आवरा आवरा लवकर लवकर असं वन बाय वन. हा छान रड मस्त एकदम. हॅलो, अजून कोणाला रडायचं असेल तर लवकर बक्षीस मी देऊ शकतो, गडबड नाही. नाव स्टार्ट. एक जण पाहिजे मला अजून छान रडायला. हा वन, हा इकडे चेहरा दाखव. रड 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 रड. इकडे चेहरा दाखव मस्त पब्लिकला, जोरात माग फोकस मध्ये इकडे दाखव. रड अजून. काय करतो तू? चल ये इकडे लवकर ये. यायचं असेल तर. ये गडबड नको करू. मस्त छान रड रे. हा अरे रडायचंय. हा आ, रड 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 ए, गडबड नको करू. रड रड रे रड, रडून दाखव. हा दाखव ना अजून एकदा, बक्षीस भेटायचंय आपल्याला. हा ठीक आहे ठीक आहे, या, या, अजून तू राहिला. चल आवर लवकर ये, चल मला शो घ्यायचा पुढचा. मस्त तुझ्याकडून अपेक्षा आहे, चांगलं रड एकदम, बक्षीस भेटेल तुला. फोकस घ्या असा मस्त. हा आ, हा रड रड, इकडे दाखव, इकडे इकडे पब्लिक, इकडे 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 पब्लिकला. हा रड ना. बरं याच्यातले दोन कोण ठेवू? दोन हा ठेवायचा आणि अजून दुसरा लाल वाला. हा ये तू इकडचा ये, अजून एकदम फायनल आला लवकर. नाही नाही रडून दाखव. स्पर्धा आहे, स्पर्धा आहे. नाही तू अरे नाही ऐकत जा, स्पर्धा आहे, नियम आहे. अरे तू घे ना. हा. हा, स्पर्धा बक्षीस आहे. चांगलं एकदम मस्त. One two three now start. कोणाला बक्षीस देऊ? याला. या गणेश भक्त एक जण कोणतरी या. ये शाकाल तू ये, चल तू फार त्रास देतो, चल तुझ्याकडून बक्षीस देतो, चल लवकर लवकर. हो इतका मला सात पासून त्रास देतो. ताट दे, थांब थांब. हा दे त्यांना बक्षीस. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम ठेवा. हो आता एक राजस्थानी कला जी आहे ती दाखवतो.